माझं पोट, माझी कंबर, माझ्या मांड्या, माझे गुडघे, माझे दोन्ही पाय शांत शांत शांत, रिलॅक्स रिलॅक्स झाले, रिलॅक्स. काही दुखत नाहीये, फक्त आतमध्ये सगळ्या अंगाला मुंग्या आलेल्या आहेत. शांत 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 आनंद आहे, आनंद आहे, कारण मी स्वामी भक्त आहे. एवढी मोठी पदवी माझ्याकडे आहे. सगळ्यांनी मला आत्तापर्यंत खाली दाखवण्याचा प्रयत्न केला की तुला काहीच येत नाही, तुला काहीच नाही, तू चार भिंतीत राहते, तुला कसला अधिकार नाही आहे. पण आज मला कळतंय की माझ्या नातेवाईकांकडे नाही, माझ्या मिस्टरांकडे नाही, ती पदवी, तो अधिकार, स्वामी भक्त एवढा मोठा अधिकार हा माझ्याकडे आहे. सगळ्यांपेक्षा मी वेगळी आहे. आणखीन काय पाहिजे? आनंद, आनंद, याच्यापेक्षा आनंद काय आहे? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्या सगळ्यांना प्रश्न पडतो की जे लोक वाईट वागतात त्यांचं सगळं चांगलं होतं आणि स्वामी आम्ही एवढं चांगलं वागतोय पण आमच्या बाबतीत वाईट का होतं? तर स्वामी म्हणतात की जे वाईट वागतात ना, तर त्यांना मी सुख देऊन माझ्यापासून लांब करतो, आणि ज्यांना दुःख आहे, जी माझी माणसं आहे ना, त्यांचे दुःख मी माझ्यासोबत, मी समोर असताना ते भोगून घेतोय आणि त्यांना माझ्याजवळ ठेवतोय. यांना सुख देऊन मी दूर लोटून केलेलं आहे, पण तुला दुःख दिलेलं आहे, तुझे भोग दिले आहे, पण तुला मी माझ्याजवळ ठेवतो. जेवढी आस आपल्याला इथे यायची, स्वामींच्या सहवासात राहायची आस असते ना, त्याच्यापेक्षा जास्त आस ही स्वामींना भक्तांजवळ राहायची असते. म्हणून स्वामी धावत येतात. आणि जेव्हा दोघांचा म्हणजे स्वामी भक्तांचा आणि स्वामींचा हा एकमेकाप्रती सोबत राहायचा मोह पूर्ण ते एक दिवशी संपवून टाकता आणि त्या भक्ताला मोक्षाला घेऊन जातात. त्यामुळे कधी तुम्हाला कोणी विचारलं तू भरपूर देवाचं करते ग, तरी तुझ्या आयुष्यात एवढं दुःख का? स्वामी मला दुःख देतात पण त्यांनी मला जवळ ठेवलेलं आहे, आणि ज्यांना दूर केलेलं आहे त्यांना त्यांच्या नशिबाची सुख देऊन दिलेली आहे, पण ते स्वामींपासून दूर गेलेले. त्यामुळे कधी आयुष्यात दुःख संकट आले तर समजायचे की आपले स्वामी आपल्या सोबत आहेत आणि आपण स्वामी भक्त आहोत ते आपल्या मनाला माहिती आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सरळ बसायचे आपण, तीनदा ओंकार करू आणि त्यानंतर डोळे उघडायचे. परत श्वास घ्यायचे. श्वास घ्यायचाय.
शांत शांत आनंद. स्वामींनी डोक्यावर हात ठेवल्याने एखाद्या आई कशी बाळाला कुरवाळते तसा स्वामींचा हात आपल्या डोक्यावरनं फिरत आहे. आनंद आनंद, शांत प्रेम. ज्या प्रेमाचा अनुभवापासून आपण स्त्रिया नेहमी दूर राहतो तो प्रेमाचा माय माऊलीचा हात आपल्या डोक्यावरनं फिरत आहे. आनंद, प्रेम, प्रेम, निस्वार्थी प्रेम आहे. त्या स्वामींना आपल्याकडनं काही नकोय, फक्त त्यांच्या हातातनं प्रेमाचा, मायेचा, कशी आहेस ग माझी आई, असा त्यांचा, माझी माऊली कशी आहेस, थकली आहेस का, अशी प्रेमाची विचारपूस करत आहे ते. शांत शांत शांत. दोन्ही हात एकमेकावर घासायचे आहेत आणि चेहऱ्यावरनं पायापर्यंत खाली ही एनर्जी घ्यायची आहे. श्री स्वामी समर्थ. जेव्हा डोळे उघडाल तर प्रयत्न करायचे की पादुकांकडे बघायचे आहे. मागे पण मी सांगितलं आहे की डोळे उघडल्यावर आधी स्वामींच्या चरणांकडे बघायचं, त्यांच्या डोळ्यात डोळ्याला नजर मिळवायची, आपली पात्रता नाही. आता यानंतर मी काय बोलू, तुमच्या सगळ्यांचे चेहरे इतके आनंदी दिसत आहेत, तर याच्या पुढे मी काहीतरी बोलावं त्याच्या न बोललेलंच बरं. 21 तारखेला प्रत्येक स्वामी भक्ताचा आवडता दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा आहे. धर्मामध्ये सांगितलं आहे की गुरुशिवाय गती नाही. मी सांगितलं की मला आठवत नाही, पण मृत्यूनंतर एक वैतरणा नावाची नदी असते आणि ती नदी क्रॉस करून जायची असते. आणि ज्याने गुरु केलाय, एक गाय येते, त्या गायीच्या शेपटीला पकडायचं असतं आणि ती नदी क्रॉस करायची असेल. जर ती गाय नसेल, गुरु नसेल, तर ह्या दलदलीमध्ये आपण अडकून राहतो. मग पुन्हा कधी जन्म मिळेल आणि कधी बुद्धी मिळेल आणि कधी आपण गुरु करू. एवढ्या गोल फिरत बसायचंय का? ह्या जन्मात आलेलं आहे, बुद्धी झालेली आहे. बऱ्याचशा मला वाटतं याच्यातले 90% लोकांनी मागच्या वर्षी गुरु दीक्षा घेतलेली आहे, पण तरी ह्या वर्षी गुरुमंत्र ज्यांना मिळाला नाही आहे, मला नावं पाठवून द्यायची आहे, गुरु दीक्षा घ्यायची आहे. यूट्यूबवर पण हा सगळा कार्यक्रम जातो, तर यूट्यूबची थोडीशी गफलत अशी झाली आहे की ते कमेंट्समध्येच तुम्ही मला सगळी नावं, तुमची जन्मतारीख, जन्मवेळ पाठवता आहे, तर तसा करू नका. 8080810887 हा नंबर आहे, त्याच्यावर पूर्ण नाव पाठवा. गुरुपौर्णिमेच्या 8 दिवस आधी आपल्या इथे स्वामींच्या घरी, आपल्या म्हणण्याच्या स्वामींच्या घरी पारायण चालू होणार आहे गुरुचरित्राचं. तर ज्याला ज्याला इच्छा आहे पारायणाला बसायचंय, कारण ज्या दिवशी मी स्वामींकडनं म्हणणार आहे की स्वामी तुम्ही माझे गुरु व्हा, तर मी काहीतरी द्यायला पाहिजे ना. साधा आपण इथे येतो तर एखादं काहीतरी फळ किंवा श्रीफळ घेऊन येतो, रिकाम्या हाताने येत नाही. तर स्वामींना गुरु करायचा आहे तेव्हा आपण काहीतरी त्यांना जेव्हा देणार आहे, ते चेक करणार आहे ना, तर तेव्हा हे काहीतरी हातात द्यायचंय म्हणून पारायण करायचंय की काहीतरी भक्ती.
तर त्याच्यामुळे 14 तारखेपासून पारायण चालू होणार आहे. ज्यांची ज्यांची इच्छा आहे त्यांनी पारायणाला बसायचं. ताई एवढा मोठा ग्रंथ मी कधी वाचला नाही, वाचता येईल का, पूर्ण होईल का, माझी अडचण येणार आहे, माहीत नाही. आपण काय करणार, एक 4-5 ग्रंथ इथे ठेवणार आहोत आणि साखळी पद्धतीने, म्हणजे दिवसभर दरवाजा उघडा असणार आहे. भक्तांनी यायचंय, पहिला अध्याय वाचायचा आहे, तिथे एक कागद ठेवलेला असेल, दुसऱ्या भक्तांनी यायचंय, दुसरा अध्याय, जेवढी शक्य आहेत तेवढे अध्याय वाचायचे. गुरु सप्तशती हा एक ग्रंथ आहे, स्वामी सारामृत आहे. तुम्ही कसलंही पारायण करा. मी मागच्या वेळेस सांगितलं होतं, पारायण वाचू नका पण पाठ ठेवा, ग्रंथ ठेवा. स्वामींना दिसलं पाहिजे ना की वाचताय की नाही, कुठे बघताय. पण आपला ग्रंथ याच्यासाठी ठेवायचा आहे.